उपमुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते झेंडा दाखवून होणार आहे सर्व धावपटूंच या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आर य

Everybody enjoy. जय शिवाजी द ग्रेट लीडर विजय तुज जय महाराष्ट्र हाथ सेट या रहा हमने जैसा है संपन्न होयाना जा रहा है या समर्थ राष्ट्र ध्वनि जाहिराना